सर्व इच्छापूर्तींसाठी स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य अनन्तकोटिब्रह्माण्डनायक भक्तवत्सल राजाधिराज योगिराज श्रीपाद श्रीवल्लभ श्रीनृसिंहसरस्वती अक्कलकोटनिवासी परब्रह्म श्री, श्री स्वामी समर्थ महाराज कि जय स्वामी समर्थ महाराज कि जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नम नजे साष्टांगी नंतर श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची नमनतयसे गुरुवार्या सुख निदान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्त शुद्ध झाली थोरऋषी मुनिसंतजन भुध गुण आणि सज्जन नमन ग्रंथ ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्मे तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नावगाव खुद्दस्वामींचे किंवा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यांकिका आख्याकिका लिहिली एकाने तीच सत्य माणुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती घनदाट कर्दळी वनी स्वामी प्रगडले वारुळातून कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वान आगळी ती अवतार होणं प्रत्यक्ष पाहिली सर्वानी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुवेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंहभान काश्यपगोत्र राशी मिनं एसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करण्याची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह हो तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रीस केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाणं प्रत्यक्ष फिरूनी पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा वेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतींच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाणं अखेरपर्यंत तिथेच राहून लीला दाखविला તેજ પુજ શરીર ગોમટે સરળ નાસિકા કાન મોઠે મોઢે અજાનુબાહુ કો છોટે દિગંબર અસ્તિ અનેક સ્વામી સમર્થ અક્કલકોટ છે ચૌથી અવતાર દત્ત છે તીન અવતાર યાપૂર્વી ગુરુ ચરિત્ર વર્ણિલે पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे शुभ गाणगापूर दर्शन देवदुर्लभ जागृत स्थानते तेथे होऊनी साक्षात्कार पावयसा येथी चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त बसे अक्कलकोटी नित्य अगाध अगात घोडलीला करुणी भक्तांची साक्षात्कार देऊणी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांशी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्र तर स्वरूप दाविलेदासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कोळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळाली पुण्य राशी मिळाल्या सत्पुरुषाची कर्णी अगाध वाणी गुढ निर्विवाद झाल्या विन कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे त्याची जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध कोणा कोणाला पादुका दिल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायात आल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोनेनाने कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केला दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले मृदू मृदुहृदय द्रवले दुःखी कष्टी जी माणसाटी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार समुपदेश भिक्षा देवनी स्वामी राया दत्तात्रया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लावली ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता मम्मी मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्थातून तुमची करावी कैसी सेवा हे मज़ ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर कराही दुःखे सारी तुमच्या विना माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणांबाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती दिसिते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखानी सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा जिरविला भाविक भक्तांना दिला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क अवलोकी जगा वेगळे अत्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पादि सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम समत्सरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंत काळ झाले जलबीज क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगडले निले बाहेर निले दर्शन भाऊ साहेबांची येसा येती दत्त दिगंबर संभवनी आपुला अवतार निज गेला निरंतर भक्त झाले बोरगे बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली हल अन्न पाणी ही सुचेला झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या सासू चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट वन्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले अजूनही जे येतील समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विमंचना संकटे आणि दुःखे नाना नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आपण अग्नी बंधूया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळेने करूया विनवणी स्वामींनी यावे करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरू दिगंबरा भगवंता दया करी गा अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला शेवारी मी जगतो जीवनी अनेक बापे घडली हातून तव नामाचे विस्मरण क्षमा याची असावी सद्गुरुराय धन दौलत मिळावे मिळावे पुत्र पौत्र सुख गृह सोख्या आणि वाहन सुख सदगती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपापूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्त राया दयाघना मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त हस्त नित्य मस्तकी ठेवा ही ज अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्र माझी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली स्वामींचे चित्र ठेवून पुण्यात स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात इच्छा सपद होईल माणिक प्रभू साई शिरडीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार एकाची करिता भक्ती तिघा नाही पावत येते एसी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही ओम श्री स्वामी समर्थापणमस्तु शुभं भवतु ओम शाहि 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 श्री स्वामी महात्म्य संपूर्ण